सन्माननीय सदस्य ashishjaiswal.
अध्यक्ष महोदय, आजच्या वेगवेगळ्या विषयाच्या चर्चेमध्ये मी काही महत्त्वाच्या बाबी शासनाच्या लक्षात आणून देत आहे. माननीय महसूल मंत्री या ठिकाणी बसलेले, आम्हाला एकच विनंती करायची आहे की आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या विदर्भामध्ये झुडपी जंगलाच्या जागा आहे. लाखो लोकांचे घर असे आहे अध्यक्ष महोदय की जे झुडपी जंगलाच्या जागेवर आहे त्यांना पट्टा देता येत नाही, आपण जी आर जरी काढला तरी.
ठाकूर त्यांचं नावच नाही इथं. ठाकूर ठाकूर समोर ते आले इथे.
आपल्याकडे पहिले योजना होती ग्रामीण गावठाण विस्तार कार्यक्रम, जिल्हा नियोजन समितीमध्ये त्याचा हेड होतं, परंतु मागील वीस वर्षापासून पूर्वीच्या भूसंपादन कायद्याखाली आपण जमीन संपादित करत होतो, त्यामुळे लोक कोर्टात जात होते. आज ग्रामीण गावठाण विस्तार कार्यक्रम पूर्णपणे बंद झाला. मोठ्या शहरामध्ये लोक लेआउट टाकत आहे, परंतु जे छोटे छोटे गाव आहे त्याची वाढ पूर्णपणे बंद झाली आहे आणि हे वाढ बंद झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना पट्टे कसे द्यावे, घर कसे द्यावे, किंवा जे लोक वर्षानुवर्षापासून वन विभागाच्या जागेवर म्हणजे झुडपी जंगलाच्या जागेवर घर बांधून राहत आहे असे लाखोच्या संख्येने लोक आहे.
बीजेपीचे ह्याच्यात बाकीच्यांचं काय करायचं? आवाज
आपण जी आर काढला मंत्री महोदय की त्यांना पट्टे देण्याबाबत झुडपी जंगलाचा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, केस क्लोज फॉर ऑर्डर आहे, एक वर्ष झाला अजून काही ऑर्डर आलेलं नाही, तो येईल केव्हा येईल नाही माहीत नाही. आज झुडपी जंगलाच्या भागामध्ये राहणारे लोक वारंवार सांगतात की आम्हाला पट्टा कधी मिळेल, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना उत्तर देता येत नाही, उत्तर देता येत नाही. मग त्या आज घरकुलचा कोटा आमच्याकडे आहे, परंतु लाभार्थी आहे, परंतु आम्ही पूर्ण विदर्भाचे सर्व लोकप्रतिनिधी त्या लोकांना पट्टाही देऊ शकत नाही, लाटही देऊ शकत नाही. त्यामुळे मी सरकारला एक विनंती केली होती, एक तर तुम्ही ग्रामीण गावठाण विस्तार कार्यक्रम परत सुरू करा, जे गरीब गरजू लोक आहेत त्यांना प्लॉट देणं सुरू करा. जिल्हा नियोजन समितीतून ही योजना आपण बंद केली, किंवा त्याची एस ओ पी अशी करा की ज्याच्याकडून दीनदयालमधून ज्याच्या पन्नास हजारचे आपण एक लाख केलेले आहे त्याच्यातून लोकांना प्लॉट देता येईल. हा विषय ग्रामविकास विभाग आणि महसूल विभाग यांचे दोघांशी संबंधित आहे आणि योगायोगाने या दोन्ही विषयाची चर्चा आहे. तर मला असं वाटतं की माननीय मंत्री महोदय याच्यावर काहीतरी सकारात्मक उत्तर देतील. एक तर तुम्ही ग्रामीण गावठाण विस्तार कार्यक्रम सुरू करा, दीनदयालमधून पैसे देण्याच्या ठिकाणी तुम्हीच लेआउट टाका आणि लोकांना जागा द्या, त्याच्यामध्ये फार विलंब लागतो. तर किमान तसं नसेल करता तर किमान खाजगी एखाद्या लेआउट धारकाला प्लॉट पाडून दीनदयालमधून पैसे देण्याची योजना आपण आणा, अशा पद्धतीचं पत्र मी आपल्याला दिलेलं आहे, ज्याच्यामुळे हजारो लोक, लाखो लोक जे वंचित राहिलेले आहेत घरकुलपासून त्यांना किमान लाभ देता येईल. आज अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय की त्या लोकांना शहरात जाण्याशिवाय मार्ग राहिलेला नाही आणि शहराचे प्लॉट खूप महाग आहे. दुसरा महत्त्वाचा विषय मला या संदर्भात सांगायचा आहे की आपण वाळूच्या संदर्भामध्ये अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मिटिंग घेतली.
परंतु मी आपल्याला सांगतो माननीय मंत्री महोदय, हा आपला जो डिपार्टमेंट आहे ना, मी सहा मिटिंगा घेतल्या आपल्यासोबत, हे असंच फाईल फिरवत राहणार आहे आणि इलेक्शन पर्यंत काहीच करू देणार नाही. कारण याच्या मागे जो अर्थकारण आहे अध्यक्ष महोदय, हे आजही मी रोज पाहतो, शेकडो ट्रक चालले. लिगली नऊ पासून नऊ तारखेपासून तुम्हाला रेती काढता येत नाही. काही माफिया इतकं मोठं झालेलं आहे. त्यामुळे आपण एक चांगला आपल्यासारखा प्रामाणिक मंत्री या खात्यामध्ये मी पाहिलं नाही, मी मनापासून सांगतो. इतक्या मना मनापासून आपण निर्णय घेतला, आपण सांगितलं विभागाला की ट्रॅक्टर फ्री करून टाका, लोकांना देऊन टाका, नाहीतरी चोरी सुरू आहे, धंदा बंद झाला पाहिजे अवैध वसुलीचा. परंतु डिपार्टमेंट आणि तुमचा महसूल विभाग हा जी आर काढणार नाही. मी सुप्री केंद्राची वीस मार्च दोन हजार वीस ची नोटिफिकेशन दिली की ज्याच्यामध्ये एक्झाम्शन दिलेलं आहे गावाच्या नागरिकांना ग्रामपंचायतीसाठी, नालीसाठी, रस्त्यासाठी, गावाच्या सामूहिक कामासाठी, घरकुलसाठी, व्यक्तिगत कामासाठी ईसीची गरज नाही आहे. हे डिपार्टमेंटने नाही सांगितलं, मी सांगितलं आपल्याला. आपण पत्र काढलं, जी आर काढला, घरकुलच्या लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती द्या असा आपण निर्णय केला. मी जी आर मध्ये शब्द टाकला की जो तहसीलदार घरकुलच्या लाभार्थ्याला वाळू देणार नाही, मोफत रॉयल्टी पास पोहोचून देणार नाही त्याच्या घरापर्यंत, त्याच्यावर आम्ही कारवाई करू. फक्त माझ्या मतदारसंघ सोडून महाराष्ट्रामध्ये तीनशे अठ्ठावन्न पैकी एकाही तालुक्यामध्ये घरकुलच्या लाभार्थ्याला फ्री रेती दिली नाही, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव राहू शकत नाही. किती लोकांवर कारवाई करणार तुम्ही? त्यामुळे माझी विनंती आपल्याला एकच विनंती राहणार आहे, जर आपण हा निर्णय करू शकणार नाही तर भविष्यात हा निर्णय कधीच होणार नाही. कारण की आपण प्रामाणिक आहे या विषयावर, आपली भूमिका प्रामाणिक आहे, परंतु सरकार हे मंत्री चालवतात. आपण डिपार्टमेंटला सांगा एक लाईन मध्ये जी आर काढा आणि उद्या परवा जी आर काढून टाका, नाहीतर याचा अहवाल घ्यायचा आहे, याची समिती घ्यायची आहे, त्याचा आयुक्ताचा अहवाल घ्यायचा आहे, या कलेक्टर, त्यांना काहीच माहित राहत नाही. जे मी सांगून राहिलो ते सत्य आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण तात्काळ तो जी आर काढा आणि वाळू वरतून सर्व निर्बंध काढून टाका. जे ईसीची अटी आहे ते ईसीची अटी ठेवा लिलावासाठी आणि सर्व रेतीघाट आता ग्रामपंचायतला देऊन टाका, नाममात्र रॉयल्टी करून टाका. सरकारला महसूलची चिंता नाही आहे, परंतु हा जो माफिया तयार झालेला आहे याला दुरुस्त करणं खूप आवश्यक आहे आणि तो आपण करावा अशी विनंती करतो. दुसरं, आता दुसऱ्या विषयावर बोलतो अध्यक्ष, मग दोन महत्वाचे विषय राहिलेले आहे. मी आपल्याला विनंती करतो दुसरं की मी एक विनंती केली होती, माननीय अजितदादा या ठिकाणी आहे, ते सुधीर भाऊला लक्षात आलं नाही. गावामध्ये आज पूर्ण आमच्या विदर्भामध्ये वन्य प्राण्यांमुळे खूप हैदोस घातलेला आहे. माझी एक विनंती आहे, जसं आपण सततचा पाऊस याला नैसर्गिक आपत्ती केली ना, तसंच आपण वन्य प्राण्यांचा गावात प्रवेश याला नैसर्गिक आपत्ती करून टाका. काय होते, जेव्हा डिझास्टर मॅनेजमेंटचे जे पैसे आपल्याला केंद्राकडून आलेले आहे त्या त्याच्यावर दोन पद्धतीचा खर्च, एक तर नुकसान भरपाई आहे आणि दुसरं प्रोटेक्शन. हे जे आम्हाला चॅनलिंग फेन्सिंग करायचं आहे किंवा प्रोटेक्शन करायचं आहे याच्यासाठी आम्हाला निधी नाही, आम्हाला तो निधी वापरता येईल. म्हणून माझी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे की आपण नैसर्गिक आपत्तीमध्ये वन्य प्राण्यांचा वाघाचा गावात प्रवेश किंवा वन्य प्राण्यांचा हैदोस याला नैसर्गिक आपत्ती, कारण की नुकसान भरपाई किती दिली तरी सरकारची तिजोरी खाली होऊन जाईल, शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाही. हा निर्णय करणं खूप आवश्यक आहे. दुसरा आणि तिसरा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, जे या पूर्ण अधिवेशनातून सुटून गेलेला आहे, तो म्हणजे ग्राम विकास विभाग. ग्राम विकास विभागामध्ये नाही, एकच मुद्दा महत्वाचा, मी मी मतदारसंघाचा विषय मांडत नाही, राज्याच्या धोरणावर बोलतो अध्यक्ष महोदय.
चाललंय ना, चार चार मिनिटं करा,
अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, सर्व महाराष्ट्राच्या ग्रामीण आमदारचा विषय आहे, तो म्हणजे पांधन रस्त्याचा.
लवकर कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, पालकमंत्री पांधन नंतर मातोश्री पांधन रस्त्याची योजना आली. शेवटचा मुद्दा मांडतो, याच्यानंतर बोलणार नाही. मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जबाबदारी दिली की पांधन रस्त्याची एक चांगली स्कीम तयार करून दे. मी आरडीडी मधून बळीराजा शेत पांधन रस्ता एक जानेवारीला तयार करून दिली आणि त्याच्यामध्ये सुलभ कार्यपद्धतीने पूर्ण महाराष्ट्राच्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्याच्या शेतकऱ्यांचे शेतरस्ते कसे होतील, कारण की आपले state highway M D R V R O D R चांगले झाले सरकारमध्ये, परंतु नॉन प्लॅन रस्ते खूप खराब आहे. मग सरकारने दोन निर्णय केले. सहा डिसेंबरला एक निर्णय केला की त्याला व्ही आर नंबर द्यायचा, परंतु जे छोटे रस्ते आहे, जे एका शेतापासून दुसऱ्या शेतात जाणारे, ती फाईल तशीच फिरत आहे. आज मी सेक्रेटरी साहेबांशी बोललो, आपले एकनाथ डवले साहेबांशी. माझी विनंती आहे की आता निवडणूक होणार आहे, अधिवेशन आता शेवटचा राहिलेला आहे, परंतु बळीराजा शेत पांधन रस्ते योजना अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने मी आणि अभिमन्यू पवार आणि काही लोकांनी पासून तयार करून दिलेली आहे.
जयस्वाल साहेब पूर्ण करा,
तो जर निर्णय जर आपण केला अध्यक्ष महोदय, तर अतिशय उपेक्षित विषय शेतकऱ्यांचा जो मी माझ्या मतदारसंघात केलं तो पूर्ण महाराष्ट्रात व्हावं, त्यासाठी पानंद रस्त्याची योजना आपण लवकरात लवकर जाहीर करा एवढी विनंती करतो.
पूर्ण करा.
आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार, धन्यवाद.
सन्मान.